नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी मंगेश जाधव, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्दशी. आज आमच्या घरात व सर्वांच्या घरात गणपतीचे आगमन आहे, होणार आहे. मी आमच्या घरातले गणपतीचा ब्लॉग बनवत आहे, तो तुम्ही पहा. मी व माझे वडील आता गणपती आणायला निघालोय. चला जाऊया आपण. आत्ता आपण आलो आहे आमच्या गावातील कुंभारांच्याकडे. आम्ही दरवर्षी यांच्याकडून गणपती घेतो. ती समोर दिसते ही मूर्ती आमची आहे. किती छान व आकर्षक दिसते. गणपती बाप्पा मोरया. आता ते पूजन करत आहेत, कारण सुरुवातीचे पूजन तेच करतात. आता आम्ही घरापाशी आलोय, माझे वडील मी घरापाशी आलोय. आता गणपतीचे पूजन चाललंय. दही भाताचं मुटकं टाकायला लागलेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
आत्ताच आमच्या घरात गणपतीचे आगमन झालेले आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बसवलाय, पूजा हार हे घालून आता पूजन चालू केलंय. आता पूजन झालं तर आरती होणार आहे. किती छान गणपती आहे आमचा.
श्री
गणपतीचं लाल फुलं घालायला चाललेत. गणपती बाप्पा मोरया.
श्री गणपती नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री अष्टविनायकाय नमः, श्री मंगलमूर्ती मोरया.
गणोबा आणि गणपतीचं पूजन चालू आहे.
आता आरती सुरू होत आहे. मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराचे, कंठे कंठे माळ मुक्ता फळाचे. मित्रांनो, आता सर्व पूजन व आरती सुद्धा झालेली आहे. आमची गणपती सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही हे देखावा गाभारा केला आहे गणपतीसाठी. मित्रांनो, आत्ताच आपलं गणेश पूजन व आरती संपन्न झालेले आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमचे व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकायचे असेल तर आम्हाला कॉल करा, मेसेज करा किंवा कमेंटमध्ये तुम्ही बोला व आमच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ लाईक, कमेंट व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.